नमस्कार मित्रांनो, मी तुमचा साधा भोला Vicky patil. आज आलेलो आमच्या कंठोली धरणावर. हे छोटासा डॅम आहे, दाखवला धरण. हे बघा, छोटासा आहे. इथं पोहायला येतो आम्ही कधी कधी. आणि आज तुम्हाला मजा दाखवतो. एक मित्र आहे, आदिवासी मित्र आहे इकडे, तो मच्छी पकडतोय. त्याला दाखवतो कसा पकडतोय मच्छीला. तो खाना टाकतोय. दाखवते मच्छी दाखवतो. हे बघा, ती करताना आहे. मित्रांनो, आणि माझ्यासोबत आहे कंठोलीचे राजा. आणि ते बघा छोट्या भिशा, आणि त्याने आता मगाशी खाना टाकलेला आहे छोट्या मच्छीला. आणि तो आता भुशा घेऊन जाणार आहे. सोडतोय तो. पकडायला लागले की नाही ना एक टोक.
टोकच बघतोय रे त्याचं. निसट टंडरे बारके झाला त्रास होतोय जाम.
हम्म
तो बारका भाऊच पण त्रास माझा.
पाण्यानं तो सुटल, असं वरती नाही सुटणार.
वर्षीत टाकायचं त्याला.
पाण्यानं लवकर सुटत र. थोडा गुतला तिथं. दे मी पकडते दे. निघला खरं. काय करता?
हे नारळ पाडायला बोलवा आतमध्ये.
नारळ पाडायला बोलवलं याला.
काय रे, कसं राहा बोल. ए टाकाची बसलं एवढे.
हे ना आदिवासी पोरं आहेत आणि यांना नारळ पाडण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि राजा आता चाललेला आहे आतमध्ये. मच्छी बघा तुम्ही, दिसत असेल कशी. हे बघा, भरपूर मच्छी आहे. हे बघा, त्याने आता टाकायला सुरुवात केलेली आहे. भर राजा लावलेला आहे. बघू शकता इथं छोटी छोटी भरपूर मच्छी आहे. त्यांचा खाना पण टाकलेला आहे त्याने.
हा स्पॉट आहे दिगोड्यापासून जरा एक दोन किलोमीटर आदिवासी वाडी आहे. आणि या आदिवासी वाडीच्या इथं छोटासा एक मोठा फार्म हाऊस आहे. हा नेरूलचे उद्योगपती आहेत त्यांचा आहे. आणि ही मंडळी काय बसलेली आहे तशी मौज मस्ती करण्यासाठी. आणि राजाने आता टाकून झालेला आहे. आता आपण एक दहा पंधरा मिनिटं परत मच्छी काढताना शूट करू, तोपर्यंत थांबा. लगेचच उतरलेला आहे. मला बोलला तो की दहा पंधरा मिनिटं नाही, एक दोन मिनिटातच उतरतोय. एक दोन मिनिटच झालीत त्याला. हे बघा छोटी छोटी बघा किती लागलेले आहेत. राजा मधीच आहे, दिसत नाही तुम्हाला. राजेश दाखव रे वरती करून एकदा. हे बघा त्वरित लगेच दहा मिनिटं तर लयच लांब झालं, दोन मिनिटातच त्यांनी काढला. आणि बघा भरपूर भरपूर एक नंबर तगडा काम, तगडा काम केलेलं राजेशने. राजेश दाखव. हा भरपूर भरपूर. एक दोन बाबा बाबा थांबा दाखवतो तुम्हाला. तर राजेशनं एक दोन मिनिटातच जेवण आपलं घरातलं कालवण होईल तितकी मच्छी काढलेली आहे. भरपूर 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 दोन मिनिटातच. जेवणाची तर नक्की नक्कीच झालेली आहे. चिकार लागली आता काढशील ना. एक दोन मिनिटातच त्यांनी इतकी मच्छी पकडलेली आहे. आणि आता राजेश आणि उर्फ राजा सुरुवात केलेली आहे काढायला. बघा किती मस्त आणि मोठी साईज आहे. कारण जो भुशा आहे ना त्याची अंगठीच्या पण छोटी, म्हणजे त्याचे हे असतात त्याच्यावर इतके लागलेले आहेत. बघा किती लागलेले आहेत.
काम पच्चीस आहे याचा, पच्चीस नाही पन्नास आहे.
सकाळचे लय गुत्तात.
सकाळच्या लेख बोल जरा राजेश, काही सांगशील मला जरा कसं नेहमी कसा पकडतोस मच्छी वगैरे काय?
असंच पकडतो ना मी, पहिला खाना टाकतो ना मग जाळे टाकतो.
हम्म असं का?
हा मग दररोज.
दररोज इतकी भेटते? हा वा वा, जवळ एखाद किलो तरी आली लागलेलीच आहे त्याच्या भुशाला.
हा हा विकायलाच घेतो ना ते.
विकतोस का तू? असं असं
ना कालवण नसतं तर कालवण बनवतो मग. आईच बनवते कालवण.
मग चालेल, मला आता विकत दे तू. हम्म? आता राजेश यांच्याकडनं मी, मला ही आजची मच्छी आवडते, आता विकत घेणार आहे त्याच्याकडनं ही. बघा जेमतेम फक्त पंधरा मिनिटं झाली असतील, पंधरा मिनिटामध्ये काम बघा. हे बघा आता यामध्ये प्रत या आमच्या इकडे यांना आम्ही काय बोलतो ना राजेश आपण यांना खवली, खवले खवले असं बोलतो ना आम्ही.
खवली.
आता प्रत्येक ठिकाणी याचे नाव वेगवेगळं असतं. हे विकशील ना मग मला विकत दे.
हम्म.
हम्म? राजेशकडनं मी घेतलेले विकत.
कामाला गेला सुभादा, कामाला गेल.
हम्म हम्म. असं राह हा. सगळं काढून जे. हा हा
हा
मी तुमचं नाव काय? आणि आता आलेले आहेत राजेश यांचे मित्र सुभाष, आणि ते त्यांना मदत करायला आलेले आहेत. राजेशला परफेक्ट घे, यांना मच्छी पण यो यो परफेक्ट घे. हा युट्यूबला टाकेन ना त्याची व्हिडिओ मी.
हे मॅचला घ्यात काय? मला वाहरतात पंचवीसशे.
नाही
हात दुखर ना. हम्म आणि वाहऱ्या ना घरच्या पण तोरा नाव आखना बोलतो तो धरते काय घरच्या ना वाहऱ्या ना मला युट्यूब पर.
मग तुझे तुला सांगितलं दारू पिऊन बी सांगेल, दारू पिऊन कवाच नाही बोललं. तू जर कामाला असला ना त्याच्या एक दिवस तरी उचल खाऊन बघ, नाही तर बोल फक्त बा उचल.
एकदाच बोल फक्त.
योच प्रकार डबल करू हुशार नाही.
कुठे शंभर भेटणार मग?
काय?
शंभर कुठे भेटणार?
शंभर मग घेतच नाही ना.
हे काय मान काय बोलतो नाही
करेल प्लॅन पार्टनर एक घ्या ना.
कोण
बंट्या काय पळणार हा.
बंड्या इकडे उपयोग मला.
कशी
अशी पळणार मला अख्खी हा लगेच.
बरोबर ना? कॅमेरा बरोबर येते ना? बोट नाही ना तुझ्या कॅमेऱ्यावर फ्लॅशला?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
नंतर फोटो करशील ना, प- पैसे घेशील ना, जाशील, सांगशील ना असं झालं तसं झालं.
युट्यूब परत पैसा कमवत रे हा.
हम्म
युट्यूब परत पैसा कमवत रे.
हम्म
मी तुला सांगतो का, आता तू एक कॅमेरा आहे ना, ये ना, हे भारी आपण पाणी गिरला तर तू हे पण मोबाईल गिरू शकतो असं काही नाही. हे आहे पंच्याऐंशी हजार.
कोणा जावायला ना ते
हे चारशे रुपये ना.
हे पाणी गिरू शकतो.
कसून
संजय तर होऊन
ते दुसरं जे कॅमेरे ती कॅमेरे बारकस नाही तसे तुला ते आकाशी दाखवतो ते बांधत नसतं. तू पाण्या गिरून शकतो बिंदास ना मग तू असा कसा आपण भीत भीत व्हिडिओ काढतो त्याला काय बन आहे कुठं नाही कसं पण म्हणजे आपले ते साधन कसं पाहिजे माहिती का, बिंदास वाला साधन पाहिजे.
त्याच्याच चिंबोरा जाम भेटला मला.
तरीकडे गेल
बेचाळीस हजार होईन तो बेचाळीस हजार.
आपल्याच खाडीत
तो या इकडे कडणीला ये.
उसला भेटला एक एक
मेन काय माहिती का, तो कॉम्प्युटरला लावून तू लॅपटॉपला लावून तो व्हिडिओ अजून
चिंबोरा गेला याल ना हिंडाचा वर तर मला ना है ते करणीला
मग
गाणी लावायचं असतं, मराठीमध्ये असतं, देवाचं असतं,
हिंडाचा पवलीने. साडेसातशे रुपये हुसत दिनात गंपू शेटने.
काय मग जा आता जेवण.
आम्ही जास्त जाऊ नाही रे
तरीकडे गेल, इकडे गेल ना ते खालीकड.
आपल्या खाडीत ना त्या मग काय ना तरी पंधरा सोळा काढून मी लगेच जोराना
हम्म थोडा जोर आहे.
जोर दोनला येईल आता.
मोठा जोर का बारीक का?
बारीक गोष्ट लगेच ये काय तो नऱ्या जोर का काय तो लगेच पंधरा वीस मिनिटांनी गोष्ट मला भेटणार तर काल थांबणार डबल तशी
हम्म
तरी पण का पाऊची सतत ना तू म्हणजे ते हंगामाला या करतात.
खाली आम्हाला मस्त मासा भेटलं.
का मग.
बाहेर
ते गेलं त्यांनी तीन जण. आता काय कामाला लावा मला
अरे मग झाला टा टाकूला यावला हिंडत हा याही जाला लिहितात ना पार्टीला फरशीकड.
ज्या शाकाहारी आहे त्या
काय झाले.
मग खबर आता जाला कोण परत देईल.
कसा कसा झाला या झाला
त्याला हाकून लागतील ना आता एखाद दिवस. चिंबोराला जाईन ना तिकडं मग दोन तीन दिवस राहीन वस्तीला.
आणि सगळी मावरी पलटा चप्पल मुशी हेमतेम पालट आहे का मग?
कुठून तरी गवताई शेवंडू गवताई
हा भेटलं मस्त धरणा खालतं भेटलं मासा. धरणा काय नाही भेटलं.
ते डबका मग नाही गेलं.
शेवंडू डोलकरांना पडली
हम्म? ते
डबका मग
आपल्या टप्प्याच्या पुलाची आपले महालक्ष्मी दोन
डबकामध्ये भेटला आज.
सकाळी पण मला जाम भेटलं मसायचा.
टोपल्या गावलेल्या आमचे दादाना घोडा
त्यांनीकडे.
नटत
दोन टोपल्या शेवंडी
काहीतरी आणायचं आणि टाकायचा.
हम्म.
दोन महालक्ष्मी म्हणून आठवण दोन टोपल्या आपलं
न वर्षात वर्ष वर्षात टाकायचं आणि पाण्यात न उतरायचा.
वसा कसं टाकशील?
आता तत्पासून परत कवत नाही समजलं मग
हे हे तर बांधतो नाही करण्याच्या जातो ना सरळ तिकडे जायचं चालेल. उतरतच नाही ना, उतरवला का म्हणून उतर ना.
एक मावरा म्हणजे नारबाची पोरं बघलीच नाही ते ते दिवस आवरले आवरले परले म्हणा. पहिली दोन तीन परले परत एक परला आता फक्त एक सारखा नाही बघला, बारकाव नाही मोठाव नाही, हलवा नाही एक बघला, रावस परला एक सासा नाही, माकुलू गवलन नल माकुलू गवलन वाघी माकुलू याला कस्टमला गवलेला तो सांगाला म्हणजे बायको मावर आणि दादा ते चिऱ्या फाड्या.
जर आलं आपण ना बरं.
झाली चालू ना? परफेक्ट घे. तर मी नंतर टाकीन बरोबर. अखेर नको जेवू हं.
तुमचा लाडका Vicky patil. तो कोणता लाडका नाही?
सकाळच्या टायमाला जाम गुत्तान सकाळच्या टायमाला.
आणि बघा राजेश उर्फ राजा यांनी इतकी मच्छी पकडलेली आहे, जवळ जवळ एक दीड किलो आहे, ती पण फ्रेश जिवंत.
I'm falling. Tell me why I'm falling.